नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण आषाढ स्पेशल गुळाची दशमी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. ही दशमी साधारणपणे आठ ते दहा दिवस आरामात टिकते. तुम्ही प्रवासात देखील ही दशमी घेऊन जाऊ शकता. अजिबात चिवट होत नाही, अगदी मऊ लुसलुशीत आणि खायला देखील एकदम चविष्ट आहे. आणि घरात आहे त्या साहित्यामध्ये हार्डली वीस मिनिटामध्ये आपण ह्या गुळाच्या दशम्या बनवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू द्या. जनरली काय होतं, आषाढाच्या महिन्यामध्ये गोड पुऱ्या, तिखट पुऱ्या, त्याच्यानंतर गुळाच्या कापण्या, गोड दशम्या बनवल्या जातात. तर आज आपण दशमी बनवणार आहोत. ह्यासाठी मी एक वाटी दूध आणि एक वाटी गूळ बारीक करून घेतलेला आहे. दोन्हीचं माप आपण सारख्याच वाटीने घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी गूळ आणि अर्धी वाटी दूध घालून घेतलेलं आहे. आता काय करायचं, अर्धी वाटी दूध साईडला ठेवायचं. हे छान अगदी मिस मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे दोन्ही एकजीव झालं पाहिजे. आता हे छान एकजीव झालं आहे. उरलेले दूध आपण याच्यामध्ये घालून घेतलं आहे. ह्याला छान ढवळून घेतलेलं आहे. ह्याच वाटीने मी दोन वाट्या कणिक घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आपण आता दोन चमचे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घालणार आहोत. हरभऱ्याच्या डाळीच्या पिठामुळे काय होतं, याला खमंगपणा येतो आणि अतिशय खुसखुशीत अशी ही दशमी होते. एक पळी तेलाचं मोहन घातलेलं आहे. आता मोहन घातल्याच्या नंतर हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने मी हे सगळं पिठामध्ये तेल व्यवस्थित आणि डाळीचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामुळे ज्या आपल्या गुळाच्या दशम्या आहेत त्या कडक किंवा चिवट अशा होत नाही आणि अगदी मऊ लुसलुशीत होतात. आणि तुम्ही प्रवासामध्ये जरी नेल्या तरी त्या खराब होणार नाही आणि त्याची टेस्ट अजून छान लागेल. आता हे सगळं छान मिक्स झालेलं आहे. आता गूळ आणि दूध जे आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे ते आपण ह्या पिठामध्ये थोडं थोडं करून याचा गोळा मळून घेणार आहोत. मी सध्या दोनच वाट्या पीठ घातलेलं आहे. लागलं तर आपण ह्याच्यामध्ये आणखी पीठ ॲड करणार आहोत. तर ह्या पद्धतीने हे सगळं साहित्य छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता याचा खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही असं आपण गोळा मळून घेणार आहोत. खूप घट्ट जर मळला तर तुम्हाला ह्याच्या दशम्या लाटता येणार नाही आणि खूप पातळ जरी झालं तरी पण लाटता येणार नाही, त्यामुळे मध्यम घ्यायचं आहे. मी आता याच्यामध्ये साधारणपणे पाऊण वाटी पीठ घातलेलं आहे आणि टोटल हा गोळा मळ मळण्यासाठी मला एक वाटी गूळ, एक वाटी दूध आणि पावणे तीन वाट्या गव्हाचं पीठ लागलेलं आहे.
आणि दोन चमचे बेसन ॲड केलेलं आहे. तर तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. हा गोळा साधारणपणे कितपत घट्ट आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. आता थोडंसं तेल घेऊन आपण ह्याला छान मऊ करून घेणार आहोत, जेणेकरून काय होईल, लाटताना ह्या दशम्याचे काठ अजिबात कडा सोडणार नाहीत. आता ह्याला छान मऊ करून साधारणपणे दहा मिनिटभर आपण याला रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. ह्याच्यामध्ये तुम्ही विलायची पावडर किंवा जायफळ देखील ॲड करू शकता. आता मी आज घालायचं विसरले होते. आता ह्याचा गोळा छान मळून घेतल्याच्या नंतर पोळपाट घ्यायचा. पोळपाटावर एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. तुम्हाला कुठल्या साईजमध्ये लहान मोठी दशमी हवी आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही याचा गोळा घेऊ शकता. आता हे छान मऊ करून घ्यायचं आहे आणि हलकंसं पीठ लावून याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. बऱ्याचदा काय होतं, गुळाची दशमी करताना त्याच्या कडा सुटतात किंवा असं साईडला चिरल्या जातं अशी कंप्लेंट येते, पण ह्या पद्धतीने केलं तर अजिबात होणार नाही. आता थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हलकंसं याच्यावर थोडंसं पीठ टाकायचं आहे. आता याचं आपण जशी घडीची पोळी करतो त्या पद्धतीनेच याला छान असं फोल्ड करून याचे काठ दाबून घ्यायचे आहे. परत एकदा याला छान असं दाबून घेतल्याच्या नंतर थोडंसं पिठात बुडून आपण याला लाटून घेणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे ही दशमी खूप जाड किंवा खूप पातळ लाटायची नाही आहे, मध्यम आपण लाटून घेणार आहोत. आता थोडंसं पिठात परत एकदा बुडवून घेतलेलं आहे आणि आपण ही दशमी आता लाटून घेतोय. दुसरीकडे मी गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने तुम्ही ह्या दशम्या नक्की बनवा, तुम्हाला नक्की आवडतील. तुम्ही जर कुठे प्रवासात वगैरे जाणार असाल तरी देखील तुम्ही ह्या दशम्या बनवू शकता. फक्त आषाढ महिन्यातच बनवायच्या असं काही नाही, मुलांना टिफिनमध्ये देखील देऊ शकता. आणि मी सांगितल्याप्रमाणे ह्या साधारणपणे सात ते आठ दिवस आरामात टिकतात. तर ही दशमी लाटून झालेली आहे. मी खूप मोठ्या साईजमध्ये ह्या दशम्या केलेल्या नाही आहे, खूप छोटीही नाही, मीडियम साईजमध्ये आपण ह्या दशम्या बनवून घेतलेल्या आहेत. तर आता ही दशमी लाटून झालेली आहे. याचा थिकनेस देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अतिशय खायला मस्त खुसखुशीत लागते. शेंगादाण्याची चटणी, लोणचं किंवा आपल्या हिरव्या मिरचीचा ठेचा, बटाट्याची सुकी भाजी, अगदी कशासोबतही ही दशमी तुम्ही खाऊ शकता. आता तुम्हाला थिकनेस दाखवते. ह्यापेक्षा जाड किंवा पातळ ही दशमी लाटायची नाही आहे. आता तवा छान गरम झाला की ह्याच्यावर हलकंसं तूप टाकून घ्यायचं आणि मग ही दशमी आपण भाजून घेणार आहोत. आता वरून देखील आपण याला चमच्याच्या साहाय्याने तूप लावून छान खरपूस अशी ही दशमी भाजून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील ह्या पद्धतीने दशमी नक्की बनवा, तुम्हाला नक्की आवडेल. मुलांना टिफिनमध्ये देखील बनवा.
त्यांना देखील नक्की आवडेल. तर बघू शकता आता दशमी पलटवून घेतलेली आहे आणि दुसऱ्या साईडने देखील आपण याला तूप लावून खरपूस भाजून घेणार आहोत. तर नक्की ट्राय करा. आषाढ महिना चालू आहे, आपण आषाढ स्पेशल बऱ्याच रेसिपी बघणार आहोत आणि तुमचे जर काही सजेशन असतील किंवा तुम्हाला जर कुठल्या रेसिपी हवी असतील तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओ कसे वाटतात ते देखील तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर बघू शकता अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. तर ह्या पद्धतीने असा कलर येईपर्यंत ही दशमी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर ह्याच पद्धतीने मी बाकीच्या दशम्या देखील बनवून घेतलेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, ही आषाढ स्पेशल रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.